नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहोत फणसाची भाजी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर फणस कट करण्याआधी हाताला आणि सुरीला किंवा जर तुम्ही विळीने चिरणार असाल विळीला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून फणसाचा चीक असतो तो त्याला चिकट नाही आणि आपण अगदी सहजरित्या फणसाचे बारीक तुकडे करू शकतो. आता इथे फणस व्यवस्थित चिरून झालेला आहे. तर यामध्ये हळद आणि मीठ टाकून छान मिक्स करायचं. मी इथे बियांचा वापर केलेला नाही, तुम्ही हवं तर करू शकता. कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि या सगळ्या फोडी यामध्ये टाकून द्यायच्या. अर्धा ग्लास मी इथे गरम पाणी वापरलेलं आहे, गार पाणी वापरायचं नाही. इथे अर्धवट असे हे फणसाचे काप छान असे शिजतात. आता इथे तेल टाकायचं आणि मी मसाला बनवला आहे. तर इथे एक कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचा मसाला बनवला आहे. खोबरं आणि कांदा हा भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडंसं अर्धा टोमॅटो टाकलं. छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता खूप छान पद्धतीने याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घरगुती मसाले टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त पद्धतीने ठेवू शकता. आता इथे मी अंबारी मसाला जो आहे म्हणजेच कांदा लसूण मिरची मसाला घरगुती तो वापरला आहे. धना पावडर, लाल तिखट आणि कश्मीरी लाल मिर्च ही वापरली आहे. हळद आणि मीठ याचा वापर केला नाही कारण आपण शिजवताना टाकलेलं होतं. आता पुन्हा याला छान असं परतून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत छान व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली फणसाची भाजी रेडी आहे. वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. सध्या मार्केटमध्ये इझिली असे फणस भेटतात, तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी आपण सुक्कं चिकन खातो सेम त्याच पद्धतीने ही भाजी लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा.